नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुलींना उच्च शिक्षण जे आहे ते मोफत झालेले आहे. आठ लाखांच्या पर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे अशा मुलींना हे मोफत शिक्षण आहे. तर मोफत शिक्षणाबाबत जर काही तुमच्या शंका असतील, जर तुम्हाला काही ॲडमिशन मिळत नसेल किंवा ॲडमिशन घेतल्यानंतर फी भरावी लागत असेल तर यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे हेल्प डेस्क तयार करण्यात आला आहे. तर अशा प्रकारे हेल्प डेस्क तुम्ही पाहू शकता. आपल्या चॅनलच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सदरची लिंक देण्यात आली आहे. तर तुमची क्वेरी किंवा तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील तर हेल्पलाईन नंबरसुद्धा आहेत किंवा येथे तुम्ही तुमचा क्वेश्चन विचारू शकता. तर क्वेरी विचारण्यासाठी, अडचण विचारण्यासाठी ओपन न्यू क्वेरी या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर येथे सर्वप्रथम तुम्हाला साइन इन करायचं आहे. सी ई टी पोर्टलमार्फत ही नवीन वेबसाईट तयार करण्यात आली आहे. तर येथे न्यू युजर या टॅबवरती रजिस्टर अशा प्रकारचा आयकॉन पाहायला मिळेल. तर रजिस्टर या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथे दहावी आणि बारावीच्या मार्कशीटवरती जसं नाव आहे तसं टाईप करायचं आहे. तुमचा ईमेल I D, त्यानंतर पासवर्ड तयार करायचा आहे. कन्फर्म पासवर्ड येथे टाईप करून तुम्हाला डेट ऑफ बर्थ येणाऱ्या पॉपअप विंडोमधून निवडायची आहे. आणि त्यानंतर लक्षात घ्या, जर ऑलरेडी रजिस्टर असाल तर तुम्हाला बॅक लॉग इन पेजवरती जाऊन तुम्हाला पुन्हा लॉग इन करायचं आहे आणि रजिस्टर नसेल तर संपूर्ण माहिती टाईप करून रजिस्टर या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर या टॅबवर क्लिक केल्यानंतर ईमेल व्हेरिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती पाठवलं जाईल आणि ईमेल व्हेरिफिकेशन तुम्हाला करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा लॉग इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करून लॉग इन करायचं आहे. ईमेलवरती तुमच्या एक लिंक पाठवली जाईल ईमेल ॲड्रेसवरती, त्या लिंकवरती जाऊन तुम्हाला ही लिंक ॲक्टिवेट करायची आहे. तर अशा प्रकारे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तुमची ॲड्रेस डिटेल संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे ही हेल्प डेस्क तयार करण्यात आले आहे. तुम्हाला कोणत्या विषयी माहिती पाहिजे, त्याबरोबर मुलींसाठी मोफत एज्युकेशन त्यामध्ये दुसरा ऑप्शन देण्यात आलेला आहे, तो क्लिक करायचा आहे. आणि त्यानंतर खाली तिकीट तयार होईल, त्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव संपूर्ण टाईप करायचं आहे. त्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर टाईप करायचा आहे, रजिस्टर ईमेल ॲड्रेस तुम्हाला टाईप करायचा आहे. त्यानंतर कुठला कोर्स डिपार्टमेंट आहे तर अशा प्रकारे देण्यात आले आहे डिपार्टमेंट ऑफ ॲग्रिकल्चरल, त्यानंतर आर्ट्स, त्यानंतर हायर एज्युकेशन, मेडिकल एज्युकेशन किंवा टेक्निकल एज्युकेशन यापैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. तुम्ही प्रवेश घेतलेल्या कोर्सेसचं नाव, त्यानंतर कॉलेजचं नाव, त्यानंतर कॉलेजचं संपूर्ण ॲड्रेस, जर तुम्हाला फी भरण्यास क-, सक्ती करत असतील कॉलेज तर त्यांचं नाव यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर कॉलेज सिटी टाऊन, त्यानंतर डिस्ट्रिक्ट, त्यानंतर कॉलेज कोड, त्यानंतर कॉलेज एरिया पिनकोड, त्यानंतर तुमचं ॲडमिशन कधी झालेलं आहे ते इयर टाकायचं आहे. त्यानंतर तुमची जी क्वेरी आहे ते यामध्ये पाहू शकता की कंप्लेंट अगेन्स्ट कॉलेज, त्यानंतर कोर्स अंडर the scheme, त्यानंतर eligibility criteria for the scheme, त्यानंतर how to register the scheme, त्यानंतर अदर, त्यानंतर रिफंड प्रिव्हियस इयर फी, त्यानंतर what all document are required पत्रे. तर या वेगवेगळ्या क्वेरी आहेत, तर या संदर्भात तुम्ही माहिती घेऊ शकता. तर यापैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची क्वेरी या संदर्भात माहिती टाईप करायची आहे. त्यानंतर तिकीट डिटेल या संदर्भात जे इश्यू समरी आहे तुम्हाला इथे पाहायला मिळेल. क्रिएट तिकीट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्रिएट तिकीट या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमचं तिकीट जे आहे ते क्रिएट होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला जो तिकीट मिळालेलं आहे तर त्याची तुम्ही हिस्ट्री देखील ट्रॅक करू शकता, त्याचे स्टेटस काय आहे. त्यानंतर दुसरा ऑप्शन निवडायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या तिकिटाची जी क्वेरी आहे ती इथे पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही येथे इन्क्वायरी करू शकता. इन्क्वायरी करूनंतर ट्रॅक your query, तर या संदर्भात तुम्हाला संपूर्ण माहिती पाहायला मिळेल.